आंबोली घाटातील नानापाणी परिसरात पायी बैल घेऊन जाणाऱ्या एका शेतकऱ्याला आणि त्याच्या साथीदाराला अडवून तिघा अज्ञात इसमांनी लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काट्यांनी आणि लाकडी काठ्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी तिघा संशयितांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय.
सर्वप्रथम जय शिव जय शिवराय सर्वांना. मी सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण जे आहोत ते सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्ती आणि सर्वसामान्य शेतकरी आहोत आणि शेतीसाठी काय लागतं आणि शेतीसाठी काय मेहनत घ्यावी लागते हे आम्हा सर्वांना माहिती आहे. जे घाटमाथ्यावर ऊसाची शेती करतात तसे आमच्याकडे इथं मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे इथं रेडे, बैल यांच्या वतीने तर शेती केली जाते. आधुनिक तंत्रज्ञानानुसार ट्रॅक्टरही वापरला जातो, पण तो ट्रॅक्टर खरेदी करायचा असला ना तर आज बँकांमध्ये गेल्यावर इथं बँकवाले प्रत्यक्ष सांगतात की तुमच्याजवळ जर गव्हर्नमेंट जर अधिकारी कोण असेल तर तो जामीन म्हणून घेऊन या. हे शेतकऱ्याला शक्य नाही. एखादी जोडी जर म्हातारी झाली असेल, बैलजोडी म्हणा, रेड्याची जोडी म्हणा, तर तो शेतकरी कोणाजवळ विकू शकतो, तो कोणत्या प्रोसिजरने विकू शकतो हे अजून ठरलेलं नाही. जर तो दुसऱ्याला विकायला गेला तर हे बजरंग दलवाले आडवे येतात आणि ते विचारतात हे कोणाचं आहे, हे कुठून आणलंय आणि हे कोणाला विकतोस. म्हणजे आजकाल ज्या शेतीत त्या शेतकऱ्याचं सातबाऱ्यावर नाव आहे आणि ग्रामपंचायत त्याला दाखला देतोय की सदरचा हा शेतकरी इथल्या इथला रहिवासी असून या, या याच्या गोठ्यामध्ये ही जनावरे आहेत आणि ही जनावरे म्हातारी झाली आहेत, त्याला दुसरी खरेदी करावायची आहे, त्याच्यासाठी तो विकत आहे, विक्रीसाठी तो हे करत आहे. तरी पण हे बजरंग दलवाले त्या पत्राला कोणती किंमत न देता ते त्याला अमानुष मारहाण करतात. आज जी घटना झाली ती आंबेगावातील जानू फाले याच्या बाबतीत ही घटना झालेली आहे. सदरची घटना आंबोली नानापाणी इथेही घटना झालेली आहे. त्याला बेधाम मारहाण झालेली आहे. अक्षरशः त्याला लाकडी तोंडक्याने आणि तिथं असलेल्या लाकडी वेलीने त्याला मारहाण झाली, तो बेशुद्ध पडला. तिथून जाणार जाणाऱ्या गाडीतनं कांदे काढले आणि त्याला शुद्धीवर आणलंय. या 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 प्रकारे मला मी सांगू इच्छितो बजरंग दलाचे गोहत्या करणे महापाप आहे, त्याच्यात दोषच नाही. तुम्ही गोहत्येचं जे कोण गोहत्या करेल ना त्याला शासन करा, पण सर्वसामान्य शेतकऱ्याचं काय? आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला हात लावायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आणि कोणत्या प्रकारे दिला? तुमच्याकडे I card आहे का? तुम्ही शासन मान्य आहात का? कोणत्या अधिकार? तुम्ही एवढी जनावरं पकडली, त्या जनावरांचा हिशोब तुमच्याकडे आहे का? तुम्ही प्रत्येक जनावर ज्याच्याकडनं पकडता त्यांच्याकडनं दोनशे रुपये तुम्ही खाद्यासाठी घेतात, त्यांचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरांचं शेण आहे त्याचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरांची दूध विक्री होते त्यांचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरं कोणत्या परिस्थितीत आहे, कोणत्या गोशाळेत ठेवली आहेत, कोणत्या शासनमान्य गोशाळेत ठेवली? आज जो कमेंटवर जो तुझा कृष्णा, मी तुला प्रत्यक्ष नावानिशी आणि मी तुला ओळखतोय. जो तू कमेंट केलीस आमच्या गावातील एका व्यक्तीला की तू सावंतवाडी दे, मी तुला दाखवतो. तुझ्या हिशोबाप्रमाणे आमचा अर्धा गाव आज सावंतवाडीत आलाय. आज आंबेगाव येईल, उद्या कुणकेरी येईल, परवा कोलगाव येईल, हे माडखोल येईल, हळूहळू तालुका तुझ्या घराकडे जमा होईल, एवढं लक्षात ठेव. सामान्य शेतकऱ्याचा जे तू मारहाण केलीस त्याची हळहळ तुला सोसणार नाहीये. त्याला जवळजवळ सहा ते पाच वर्षाची एक पोरगी आहे, लक्षात ठेव. त्याच्या बायकोला फीड येते आणि काल तुझ्या या प्रकरणामुळे त्यांनी गळफास लावण्याचा मोठा प्रयत्न केला. रात्री दीड वाजता त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलंय, लक्षात ठेव तू. पोलिसांनी त्याच्यावर उपचार केलाय. जर त्याला त्याचं काय बरं वाईट झालं असेल तर ह्याला पुरेपूर तू जबाबदार राहशील. मी एवढंच सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने की शेतकऱ्यांना नाहक त्रास तू देऊ नकोस.
नमस्कार, मी आंबेगाव सरपंच. अ, आम्ही आता अ, सावंतवाडी पोलीस स्टेशन येथे आहोत. रात्री जी आमची घटना घडली, आज रुपेश जाधव यांनी सांगितली की आमचा अ, फाले या व्यक्तीने अमानुष मारहाण झाली. त्या प्रकरणी त्यांनी अ, त्याला खूप हॅरेस झालेला आहे. त्या हॅरेस झाल्यामुळे आणि त्याला जिभे मारण्याची त्या व्यक्तीने धमकी पण दिली. त्या धमकीचा त्यांनी कुठेतरी शॉक घेतला आणि त्याच्या अ, शॉकमुळे त्यांनी अ, काल रात्री अम, गळफास लावून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मला वाटतं जवळजवळ सगळा गाव त्याच्या घरी त्या ठिकाणी जमला होता. पोलीस त्या पोलिसांचं योग्य प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य त्यांचं भेटलं आणि पोलिसांच्याच गाडीनं त्या त्याला सावंतवाडी या रुग्णालयामध्ये आणून त्याच्यावर उपचार करण्यात आले. उपचार उपचारादरम्यान त्याची प्रकृती खूपच खालावली होती. त्या दरम्यान त्याला अम, ओरोस या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला आणि ॲडमिट करून अ, जवळजवळ सकाळी त्याला डिस्चार्ज देण्यात आला. आणि त्या जी घटना घडली आहे त्या घट घटनेचा रितसर या ठिकाणी आम्ही त्याची तक्रार नोंद केलेली आहे. जी बजरंग दल जो आहे त्याचे व्यक्ती जे कोणी असो, आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे, हे आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्याची सर्व मुलं आहेत या ठिकाणी सर्व जमलेले आहेत, ते सर्व शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना जे जे काय लागतं ते शेतकऱ्यांना माहीत असतं. तुम-, तुम्हाला जर गोहत्या आहे, पाप आहे, मला मा-, आम्हाला मान्य आहे, तुम्ही ती कारवाई करता, परंतु मा-, मारहाण करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, बरोबर आहे ना? मारहाण करण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. आम्ही रितसर तक्रार दिलेली आहे. तक्रारीची दखल जर यापुढे जर या ठिकाणी शासनाने जर घेतली जर नसेल तर आम्ही आव-, मोठा उठाव करणार आहोत, असं आमच्या गा-, सर्व, अ, गा-, ग्रामस्थांनी, अ, अधिक आजूबाजूच्या ग्रामस्थांना, गावातील ग्रामस्थांना बी मी असं, अ, त्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो, कुणा कुणा व्यक्तीवर अशा प्रकारे अमानुष जर मारहाण झाली असेल किंवा त्यांना असा नाहक त्रास दिला असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही एकत्र देऊन हा लढा देऊ. आणि या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीवर ज्या काय गु-, त्याच्यावर अन्याय झाला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वाचा फोडण्यासाठी आपण एकत्र येऊन जर हा एकत्र येऊया आणि आपला या, म, ल-, लढा आहे तो यशस्वी करून दाखवूया. धन्यवाद.